Ramakrishna Hari mauli. आता आपल्या दिंडीला भेट देण्यासाठी रात्रीच त्यांचं कीर्तन होतं. अनिल महाराज शेनोलीकर अतिशय सुंदर असं त्यांनी रात्री कीर्तन केलं आपल्या दिंडीमध्ये आणि आज ते आपल्याबरोबर आपल्या दिंडीसोबत चालत आले होते आणि अतिशय उत्साह आमच्याही सर्व सहकार्यांना मिळाला. त्यांची शैलीच एक खूप वेगळी आहे. कीर्तनाची असो किंवा भजनाचे असो किंवा इतर कोणत्याही संप्रदायातील अतिशय आपण काय म्हणावं त्यांना की जेणेकरून अनुभवी व्यक्तिमत्व असलेले हे आपले अनिल महाराज शेनोलीकर हे आज आपल्या दिंडीसाठी भेट देण्यासाठी इथं आलेले आहेत आणि हे आमचे उदय महाराज आटकेकर. रामकृष्ण हरी.
Dnyaneshwar Maharaj की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत मुकुंद महाराज की जय, संत दत्तुबुवा महाराज की जय, वीर छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
अतिशय उत्साह असा तिने आणलेला आहे आणि दोनच एक अभंगाच्या वळी म्हणून दाखवा तुम्ही. दोन अभंगाच्या कोणत्याही वळी तुम्हाला आवडतील अशा सगळ्या म्हणून दाखवा.
संपदा सोहळा नावडे म्हणाला, करीती टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी हे, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाटप आहे, जावे पंढरीशी आवडे मानसी.
रामकृष्ण हरी. हे धरा, हे धरा बाई, 2 मिनिटे. आपलं हे थेट प्रेक्षेपण सारखं चालू आहे युट्यूब. आपली वारी निघाल्यापासून, वारी आपली निघाल्यापासून जे काय आपल्या दिंडीत घडामोडी घडतील ते आपण लागले लोकांना आणखी पोहोचवतो, म्हणजे सगळीकडे.
म्हणजे थेट प्रक्षेपण आहे
होय होय होय, रामकृष्ण हरी, राम.
लाईव्ह चालू आहे.
होय.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक भरली, शाळा शिकताना तान भूक भरली, विठ्ठल नामाची शाळा
जोरात.
वाजत वाजत खनखन या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, टाळ वाजत वाजत खनखन या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.
जोरात.
सासू सासरे एकांत मृदुंग घेतलाय हातात, सासू सासरे एकांत मृदुंग घेतलाय हातात, टाळ वाजत वाजत खनखन या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. जाय जाई ज्ञानोबाची उधळण होते देवा वीर बुक्याची, इथूनच दिंडी जाय जाय ज्ञानोबाची, उधळण होते देवा वीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
पाना फुलांनो चिमणा पाखरांनो, माहेराची वाट मला गावाची मन्यानो, पाना फुलानो चिमण्या पाखरानो, वाट मला गावाची मन्यानो.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
खरंच आहे, ज्यावेळेस मुली माहेराची वाट पाहत असतात आणि खरं त्यांना आपण काय म्हणतो की खरंच एक आनंद असतो, माहेरा जायचं, माहेरा जायचं. जसं माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे बेवरेच्या तीरी, आहे बेवरेच्या तीरी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण पंढरीनाथ भगवान की जय. माऊली dnyaneshwar maharaj की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत मुकुंद महाराज की जय. श्री संत दत्तबुवा महाराज की जय. अपने अपने माता पिता की जय. आज आनंद की.
एक 5 किलोमीटर चालून सुद्धा आमचं महिला मंडळ अतिशय उत्साहात सगळे खळखळून हसतायत. आता त्यांच्या डोक्यामध्ये आहे की आता रिंगण करायचं, नाचायचं, हरिनामाच्या गजरामध्ये सगळ्यांनी धुंद व्हायचं, असं आमचं महिला मंडळ बा. आणि आज आपल्या इथं बहुलेगावचे सुपुत्र संजय पानसकर डॉक्टर साहेब हे आलेत. आणि जर कुणाला काय जर गुडघेदुखी, डोकेदुखी, अंगदुखी असे जर काय गोळ्या लागल्या, काय मलम लागलं, काय खोकल्याच्या बाटल्या वगैरे, तर नक्की सांगा. कारण परवा दिवशी आपल्या दिंडीला भेट देण्यासाठी हे आपले डॉक्टर आले होते, परंतु आपला औषध उपचार तिथं चालू होता. त्यामुळं मी डॉक्टर साहेबांनी म्हणलो की तुम्ही नंतर या. आणि त्यांना अतिशय असा आनंद झाला आहे की आपल्या भागचे कराड तालुक्यातली दिंडी आज पंढरपूरला चालल्या आणि ते पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्यासाठी इथं आलेले आहेत. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.
ह्या आमच्या गावच्या लेकी, लग्न होऊन काय म्हणतो आपण सासरी गेलेल्या, परंतु म्हणतात ना की गावची ओढ ही गावची ओढच असती, गावची भक्ती ती गावची भक्तीच असती. आता आपण त्यांना विचारूया, कधी आलाय तुम्ही दिंडीला? आजच आलाय का? बरं, कसं वाटतंय? बर, दरवर्षी येता का? बर, कोण कोण आलंय? हा थांबा, हे बोलतेत, बोला हो, बिंदास्त बोला.
खूप छान वाटतंय. गेल्या वर्षीपासून यायला लागले मी. असं वाटतंय पूर्ण दिंडी कंप्लीट करावी, असं एक दिवस नको. नेक्स्ट टाइम.
करा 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 करा, आनंदी आनंद आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
माझा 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 विठ्ठल माझा माझा माझा, मी विठ्ठलाची, मी विठ्ठलाची.
या बाळासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आपल्या बोबड्या भाषेत का होईना तिनं दोन शब्द विठ्ठलासाठी म्हणून दाखवले.
ऐकून जरा वाटलं असं म्हणावं असं.
हा मग म्हणा म्हणा म्हणा. हा,
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीव लगा पाहू, जीवाचा जीव लगा पाहू, जीवाचा जीव लगा पाहू.
संत महंता येतील भेटी, संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. चला
हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीव लगा पाहू, जीवाचा जीव लगा पाहू, जीवाचा. चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीव लगा पाहू,
जीवाचा जीव चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा भाऊ, जीवाचा जीवलगा भाऊ, जीवाचा जीवलगा भाऊ.
अतिशय सुंदर असं त्यांनी भक्तिगीत गायलंय. सर्वांनी टाळ्या वाजवा. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा असं म्हटलं जातं आणि तीच आज पानसकर डॉक्टर आज आपल्या पंढरपूरच्या मार्गावरती महूद या ठिकाणी येऊन करत आहेत. सर्व भाविक भक्तांना कोणाला काय त्रास होतोय ते पाहत आहेत. आणि हे पहा, गजानन मेडिकल बहुले हे सुद्धा डॉक्टरांच्या सोबत असतात आणि डॉक्टरांच्या सोबत आलेले आहेत सर्वांना औषध उपचार करण्यासाठी. तर डॉक्टर यांना खूप खूप रामकृष्ण हरी आणि तुमच्या या कार्याला सलाम.